सावनेरमध्ये हर घर जनसंपर्क अभियान'नंतर सौ. अश्विनी पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वात आम आदमी पार्टीचे निवेदन, नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवण्याची मागणी. सावनेरमध्ये आम आदमी पार्टीतर्फे राबवण्यात आलेल्या हर घर जनसंपर्क अभियान दरम्यान नागरिकांकडून मिळालेल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित समस्या, तक्रारी आणि सूचना यावर आधारित निवेदन नगरपरिषद तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयाला सादर करण्यात आले. या उपक्रमाचे नेतृत्व सौ. अश्विनी पंकज घाटोडे यांनी केले, तर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानादरम्यान शाळांमधील मोडकळीस आलेल्या सुविधा, शौचालये बंद पडलेली असणे, विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची अपुरी व्यवस्था तसेच शहरातील पाण्याच्या टाकीची स्वच्छता न केल्याने उद्भवणारा आरोग्याचा धोका अशा समस्या समोर आल्या. तसेच रस्त्यांची दुरावस्था, पावसाळ्यात तयार होणारे खड्डे, वाहतूक व्यवस्थेत निर्माण होणारी अडचण आणि ठोक भाजीपाला बाजारातील अस्वच्छता व असुरक्षित परिस्थितीबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या सर्व समस्यांसाठी तात्काळ उपाययोजना करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आली. ठोक भाजीपाला बाजाराचे पुनर्वसन करून पहिले पार येथील रिकाम्या इमारतीत स्थलांतर करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. सौ. अश्विनी पंकज घाटोडे यांनी सांगितले की, नागरिकांनी सांगितलेल्या समस्या अत्यंत गंभीर असून त्या त्यांच्या रोजच्या जगण्याशी थेट जोडलेल्या आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून तातडीने पावले उचलली पाहिजेत. जनतेच्या हक्कासाठी आम आदमी पार्टी सदैव सज्ज आहे. याप्रसंगी प्रेमिला टेंभेकर, अनिता धनवले, ज्योती बुधोलिया, श्रेया वारकरी, रुही शेख, वैशाली जवंजाळ, नेहा शेख, पायल बनसोड, प्रकाश ढोबळे, जामवंत वारकरी, संजय टेंभेकर, संजय राऊत, गजू चौधरी, अरुण गुरव, कालिदास बुधोलिया, मोरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश मचले, रवी वानखेडे, महेंद्र गोंढाणे, अनामिका ढिमाले, रुई शेख, अन्सार शेख, कुणाल कोलते, बंडू चौरागडे, प्रमोद तिखे, गिरीश फडके, रमेश धनोले, वैष्णव ठाकूर, शुभम बनसोड, शुभम साबळे, विजय डोंगरे, रितेश घोडसे, गौरव घोडसे, उमेश घोडसे, यश लाडे, किशोर महंत, यश मोगरे तसेच इतर नागरिक व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. लोकसहभागातून उभा राहिलेला हा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवून सावनेरकरांच्या मूलभूत गरजांची पूर्तता व्हावी, अशी अपेक्षा आम आदमी पार्टीने व्यक्त केली आहे. CT India News नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तडखंडे.
2-3 पॉईंट्सवर पण CO ma'am नगर परिषदमध्ये अवेलेबल नसल्यामुळे आम्ही तहसील कार्यालयात आलेलो आहोत. तर जनसंपर्क करताना आम्हाला अशा भरपूर सगळ्या कंप्लेंट्स आल्या. त्याच्यातल्या मेन कंप्लेंट्सबद्दल आम्ही ते इश्यू सांगायला मॅमला आलेलो आहे. तर त्याच्यातला निवेदन आम्ही दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये पॉईंट्स कव्हर केलेले आहे. नगर परिषदच्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्तीकरण, सेम त्यांच्या टॉयलेटमध्ये जे पण इश्यूज आहे त्याचं सॉल्व्ह करण्याचा इश्यू, आणि सेकंड पॉईंट आहे जी बाजार ठोक बाजार मंडी जी भरते ती दुसऱ्या एका जागी चांगल्या ठिकाणी शिफ्ट करायला, पहिले पारमध्ये जे ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चर बनलेलं आहे तिथे बाजारपेठ शिफ्ट करायला आणि वार्ड नंबर 17मध्ये. आणि थर्ड पॉईंट जो आहे, जी पाण्याची टंकी आहे ती खूप बिलकुल स्वच्छता आहे नाही, त्याची दुर्गंधी पसरलेली आहे, लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे, भरपूर त्यांच्या हेल्थवर इफेक्ट पडत आहे. तर ते साफसफाईकडे लक्ष देण्यासाठी, तिथल्या पाईपलाईन चेंज करण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तर CO ma'am बोललेलं आहे की त्याच्यावर त्या इमिडिएट बेसिसवर ॲक्शन घेतील आणि ते कार्य लवकर सॉल्व्ह करतील. Thank you.